नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पाठ क्रमांक अकरा, आभाळातल्या पाऊलवाटा. हा जो पाठ आहे या पाठामध्ये नैसर्गिक साधन संपत्तीने समृद्ध असलेला आपला जो भारत आहे त्याचं प्राणी पक्षी यामधील जे वैविध्य हे थक्क करणार आहे. तर भारताच्या पक्ष्यांच्या ज्या बाराशे शेहेचाळीस ज्या जाती आहेत त्या पक्ष्यांच्या दुनियेतल्या अनेक आश्चर्यकारक गोष्टींपैकी एक गोष्ट म्हणजे काय, तर पक्ष्यांचे स्थलांतर होय. पक्षी स्थलांतर का, कुठून आणि कधी करतात याचं विवेचन प्रस्तुत पाठात त्यांनी दिलेलं आहे. तर प्रस्तुत पाठ आपली जी सृष्टी, आपले जे धन आहे, तर या पुस्तकातून त्यांनी या पाऊलवाटा, आभाळातल्या पाऊलवाटा याचा लेख घेतलेला आहे. तर आपण त्याखालील जो स्वाध्याय आहे तो पाहूया. प्रश्न पहिला पहा. तर प्रश्न पहिला त्यांनी असा दिलाय की पक्षी स्थलांतराच्या अभ्यासाचे वाळे अडकविण्याच्या पद्धतीचा घटनाक्रम. तर पहिला क्रम असा आहे की विशिष्ट भागात अनेक पक्षी पकडून त्यांच्या पायात ॲल्युमिनियमचे बनवलेले वाळे अडकवणे. दुसरं आहे वाळ्यांवर ज्या संशोधन संस्थेने ते लावले त्या संस्थेचे नाव आणि खुणेचा क्रमांक लिहिला जातो. तिसरं आहे कोणत्या क्रमांकाचे वाळे कोणत्या पक्षाला कुठे आणि केव्हा लावले याची नोंद देखील ठेवली जाते. पुढचं आहे की वाळे अडकवलेले पक्षी पुन्हा मोकळे सोडले जातात. पुढचा प्रश्न पहा, पक्षी स्थलांतराची वैशिष्ट्ये. तर पहिला आहे थंडीत खाली दरीत किंवा सखल भागात ते जातात, नंतर उन्हाळ्यात पुन्हा वर ते येतात. एकूण काही जो किलोमीटरचा प्रवास करतात. अन्न मिळेनासे झाले की प्रांत पुन्हा सोडून ते जातात. पुढचा प्रश्न पहा, स्थलांतर करणारे वेगवेगळ्या ज्या जाती आहेत त्या जातीतील पक्ष्यांचे साम्य घटक लिहायला लावलेत. सूर्य दक्षिणेकडे झुकू लागला की त्यांचे मन उचल खाते, त्यांना दक्षिणेची ओढ लागते, मनातील अस्वस्थता त्यांची वाढत जाते. दुसरं आहे एका जातीचे अनेक पक्षी एकत्र येऊन ठराविक मुहूर्ताला ते प्रयाण करतात म्हणजे जातात. तर ठराविक ऋतूत ठराविक दिशेने झेप घेणे हा त्यांच्या जीवनाचा एक भाग झाला आहे. वसंत आला की सगळे पक्षी अनामिक ओढीने उत्तरलेल्या उत्तरेतल्या घराकडे निघतात. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न दुसरा, फरक स्पष्ट करा. त्यांनी दक्षिणेतील हवामान आणि उत्तरेतील हवामान सांगितले. तर दक्षिणेतील हवामान बर्फवृष्टी नसते, उत्तरेमध्ये बर्फवृष्टी असते. दक्षिणेत उबदार हवा असते, उत्तरेमध्ये थंडी असते. दक्षिणेमध्ये सूर्यदर्शन होते आणि उत्तरेमध्ये महापूर होतो. हे दोन्हीकडचे हवामान. पुढचा प्रश्न, प्रश्न तिसरा आहे, चौकटी पूर्ण करा. पक्ष्यांच्या स्थलांतराची मूळ प्रेरणा? तर याचं उत्तर आहे अन्नाचे दुर्भिक्ष. दुसरं आहे बलकांचे भारतात या देशातून होणारे स्थलांतर, तर त्याचं उत्तर आहे जर्मनी, सायबेरिया. तिसरं आहे आधुनिक काळात पक्ष्यांच्या स्थलांतराची माहिती देणाऱ्या गोष्टी, तर विमाने, रडार यंत्रणा. पुढे आहे गिर्यारोहकांच्या मागे जाणारा पक्षी, तर हिमकाक. चौथा प्रश्न पहा, कार्नेलिया फक्त ॲल्युमिनियमचे वाळे पक्ष्यांच्या पायात अडकवतात कारण ते हलके असतात आणि पक्ष्यांना त्यांचे ओझं होत नाही. दुसरं आहे हिवाळ्यात पक्षी दक्षिणेकडे स्थलांतर करतात कारण बर्फ पडून अन्न शोधणे कठीण होते. पाचवा प्रश्न पहा, सूचनेप्रमाणे कृती करा. तर पक्ष्यांना घराकडे जाण्याची चाहूल लागते या अर्थाचे पाठातील वाक्य शोधा. तर वसंत गमनाला सगळेच पक्षी अनामिक ओढीने आपल्या उत्तरेतल्या घराकडे निघतात. जर्मनी आणि सायबेरिया हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. तर भारतात श्वेत बलाक व बदकांच्या काही जाती अनुक्रमे कोणत्या देशातून येतात? वाळे अडकवलेले पक्षी मोकळे सोडले जातात. तर अधोरेखित शब्दांना ते काय सांगितलेले, वाळे अडवलेले पक्षी मोकळे सोडले जातात, ते खरं अडकवलेले पाहिजे होते, पण ठीक आहे. अधोरेखित जो विरुद्धार्थी शब्द आहे तो बंदिस्त असं त्याचं उत्तर आहे. पुढे आहे प्रश्न सहावा, स्वमत लिहा. पक्षी निरीक्षणातून पक्ष्यांच्या जीवन पद्धती संबंधी तुमची मते सविस्तर लिहा. तर पक्ष्यांविषयी जी आस्था, प्रेम असली की त्यांचे निरीक्षण आवश्यक ठरते. पक्षी निरीक्षणामधून पक्ष्यांबद्दल अधिक माहिती मिळतेच, पण पक्षी जगताविषयी कुतूहलही निर्माण होते. पक्ष्यांचा जो आकार, रूप, रंग, शारीरिक ठेवण, पिसारा व त्यांच्या ज्या सवयी आहेत त्या जाणून घ्यायला हव्यात. पाळीव पक्षी उपयोगी असतात म्हणून त्यांची जास्त काळजी घेतली जाते, परंतु वन्य जे पक्ष्यांच्या परी परीक्षण निरीक्षणाने पक्षीधन असे समजले जाते. कॅमेरा, दुर्बीण आणि अन्य यंत्रसामग्रीने पक्ष्यांचे जवळ निरीक्षण करता येते किंवा आपण वनसहलीच्या उद्देशाने त्यांची दैनंदिन जवळून देखील पाहता येते. प्रत्येक पक्ष्यांची विशिष्ट जीवन पद्धती जाणून घेता येते. पुढचा प्रश्न त्यांनी दिलाय, तुमच्या मते मानवी जीवन व पक्षी जीवन यांच्यातील महत्वाचे जे साधर्म्य आहे ते सोदाहरण स्पष्ट करा. तर आपल्या भूमीवरील पशु पक्षी हे अनमोल संपत्ती आहे. तर मनुष्य हा देखील निसर्गातील एक प्राणी आहे. पक्षी म्हणजे पक्ष म्हणजे पंख, यावरून उडणाऱ्या सजीवाला पक्षी म्हणतात. हा एक प्रकार फरक सोडला तर पक्षी जीवन व मानवी जीवन यात खूप साम्य आढळते. भूक व तहान ही आदिम प्रेरणा दोघांमध्ये आहे. श्वासांवर दोघेही जगतात. वात्सल्य व जगण्याची उर्मी दोघांमध्ये सारखीच आहे. दोघांनाही निवारा आवश्यक आहे. मानवाप्रमाणे पक्ष्यांची भाषा प्रगत नाही, परंतु ध्वनींचा अर्थपूर्ण वापर दोघांमध्येही होतो. सजीवांचे बरेचसे गुणधर्म मानवी जीवन व पक्षी यावर जीवन यात साधारण आहे. पुढे आहे अभिव्यक्ती. पक्षी जाय दिगंतरा ही जी उक्ती पाठाच्या आधारे तुमच्या शब्दात लिहायला लावली. पक्षी जाय निर दिगंतरा बाळकासी आणि चारा, ही जी संत जनाबाईंच्या अभंगातले हे चरण आहे. पक्षी दिगंतात जातो या उक्तीप्रमाणे म्हणजे या म्हणीप्रमाणे किंवा कवितेप्रमाणे प्रस्तुत पाठात पक्षी स्थलांतर करतात. त्यांच्या वेळा ठरलेल्या असतात. स्थलांतर करण्याचे ऋतूही उरलेले असतात. तर अन्नाचे दुर्भिक्ष ही पक्ष्यांच्या स्थलांतराची मूळ स्फूर्ती असते. हिवाळ्यात ते उत्तरेकडून दक्षिणेकडे येतात. ही त्यांची दक्षिण यात्रा म्हणजे दिगंतात दीर्घ प्रवासच असतो. प्रस्तुत पाठात त्यास धार्मिक विधी असे म्हटले जाते. अशा प्रकारे चाऱ्याच्या शोधात ते स्थलांतर करत असतात. पक्षी हे पक्षी जाय दिगंतर या उक्तीप्रमाणेच वागतात. पुढचं आहे, तुम्हाला पक्षी मित्र बनायला आवडेल काय? तुमचं मत आणि सहकारण लिहा. तर भारतीय भूमी ही निसर्गाची खाण आहे. भारतीय जंगलात जसे वन्य पशु आहेत तसेच विविध रंगी असंख्य पक्षीगण आहेत. या पक्ष्यांचे मला खूप आकर्षण आहे. ते जेव्हा गगनात उडतात तेव्हा छोटी छोटी विमाने जणू विहरतात असा मला भास होतो. या पक्ष्यांना व पक्षी अभयारण्यात जपले पाहिजे, म्हणून मला पक्षी मित्र व्हायला नक्कीच आवडेल. उन्हाळ्यात पक्षी पाण्यासाठी कासावीस होतात तेव्हा त्यांना सार्वजनिक जलाशय उपलब्ध करून देण्याची जबाबदारी पक्षी मित्रांची असते. आपण जशी आपल्या जवळच्या माणसांची आपुलकीने काळजी घेतो त्याचप्रमाणे सर्व पक्ष्यांची काळजी घेणं व त्यांना अभय देणं हे पक्षी मित्र म्हणून माझे कर्तव्य राहील. आजचा जो स्वाध्याय आहे आभाळाच्या पाऊलवाटा हा तुम्हाला एकदा व्यवस्थित वाचून हे त्याच्यावरचा जो स्वाध्याय आहे तो नीट समजून घ्या आणि तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. ठीक आहे, धन्यवाद.